नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, magel tyala solar pump योजनेअंतर्गत खूप सारे शेतकऱ्यांना पेमेंट करायचं ऑप्शन येत आहे. आता magel tyala solar pump योजनेअंतर्गत अंतर्गत तुम्ही रजिस्ट्रेशन केलं, तुम्ही पूर्ण फॉर्म भरला, तो फॉर्म तुमचा पूर्णपणे कंप्लीट होत नाही जोपर्यंत तुम्ही पेमेंट भरत नाही. तो फॉर्म पूर्णपणे तुमचा ड्राफ्टमध्ये गेला गेला जातो. आता पहिले जो योजना होती कुसुम सोलर पंप योजना, मे त्यानंतर मेड्या मार्फत ही योजना मेड्यामार्फत ही योजना वापरण्याची महाराष्ट्र राज्यामध्ये चालवण्यात आली होती. मेडामार्फत योजना चालवण्यात आल्यानंतर जे फॉर्म शेतकरी भरत होते ते फॉर्म भरल्यानंतर पूर्ण फॉर्म अप्रूव्हल झाल्यानंतर त्यांना पेमेंटचा ऑप्शन येत होता. पेमेंटचा ऑप्शन आल्यानंतर किंवा फॉर्म अप्रूव्हल झाल्यानंतर त्यांना एक ॲप डाउनलोडसाठी सांगितलं गेलं होता, मेडा बेनिफिशरी. हा ॲप पहिल्यांदा आपण जे योजना होती मेडाच्या मार्फत किंवा कुसुम सोलर पंप योजनेमार्फत, त्या मार्फत तुम्हाला मेडा बेनिफिशरी ॲपमध्ये लॉग इन करून तुमचा एम के नंबर टाकून लॉग इन करून त्या ठिकाणी तुम्हाला पैसे भरायचे किंवा सेल्फ सर्वे करायचे ही ऑप्शन येत होतं. पण हे का कधी होत होतं, जेव्हा तुमचा फॉर्म अप्रूव्हल होईल, तुम्हाला तुमचा सर्व ऍप्लिकेशन अप्रूव्हल होईल, तुमचे डॉक्युमेंट वगैरे सगळं चेक होईल आणि आता तुमचे लास्ट स्टेप म्हणजे सेल्फ सर्वे करायचा, नंतर पेमेंट भरायचं, नंतर वेंडर वेंडर सिलेक्ट करून जॉईंट सर्वे करायचा, अशी पूर्ण प्रोसेस पहिले जे मेडाद्वारे ॲप होता त्यामध्ये घेतले जात होते. पण आता magel tyala solar pump योजनेमध्ये शेतकऱ्यांनी फॉर्म भरल्या भरल्या त्यांना लगेच पेमेंटचं ऑप्शन येत आहे. तर आता त्यांचा महाऊर्जेचा एक सेपरेट ॲप आता मेड्याचा ज्याप्रमाणे ॲप होता, मेडाचा ज्याप्रमाणे ॲप होता, तसंच आता महाऊर्जेने त्यांचा एक ॲप सेपरेट लॉन्च केलाय. त्या ॲपमध्ये जसे ऑप्शन मेडाच्या ॲपमध्ये होते तसेच ॲप ऑप्शन सेम या ॲपमध्ये पण तुम्हाला पाहायला मिळून जातात. ह्याविषयी आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे आपल्या चॅनलवर, तुम्हाला तो संपूर्ण व्हिडिओ पाहायला भेटून जाईल की पेमेंट कसं करायचं, सेल्फ सर्वे कसं करायचा, संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटेल. आता सर्व शेतकऱ्यांचा एक महत्वाचं आहे की पैसे आम्ही लगेच भरायचे का? आता पहिले तुमचा अप्रूव्हल झाल्यानंतर पैसे भरायला लागत होते, पण आता लगेच पैसे भरायला लागते. तुमचा फॉर्म नाही तर ड्राफ्टमध्येच पडून जाईल राहिलो राहिला जातोय. तो फॉर्म तुमचा ना चेकिंगसाठी पाठवला जातोय पुढं, ना तुमचा फॉर्म अप्रूव्हलसाठी अप्रूव्ह होण्याचे चान्सेस आहेत, कारण तो फॉर्म पुढं सबमिट होतच नाही जोपर्यंत तुम्ही पैसे भरत नाही. तुम्ही किती एच पीचं कनेक्शन घेताय त्यानुसार तुम्ही पैसे तुमचा हिस्सा जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत तुमचा फॉर्म फॉर्म हा magel tyala solar pump योजनेमध्ये ड्राफ्टमध्येच पडून राहिला जातो. जेव्हा तुम्ही पैसे भराल तेव्हा तुमचा फॉर्म चेकिंगसाठी गेला जातो, त्यानंतर अप्रूव्हल रिजेक्टेड किंवा डॉक्युमेंटची पूर्तता हा ऑप्शन तुम्हाला पुढे पाहायला भेटून जातात. आता पहिल्यांदा मेडामध्ये अप्रूव्हल झाल्यानंतरच तुम्हाला ह्या ॲपचा यूज करता येत होता, पण आता magel tyala solar pump योजनेमध्ये तुमचं रे जेव्हा तुम्ही I D तयार होतो तो I D तुम्ही या ठिकाणी टाकून पेमेंट केल्यानंतर लगेच तुम्हाला ते ऑप्शन पेमेंटचा ऑप्शन अवेलेबल होऊन जातो. तर पेमेंट कोणी करायचं, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पेमेंट कोणी करायचं? ज्यांनी कुसुम किंवा मेड्यामार्फत अर्ज केलेले आहेत ते सर्व अर्ज इकडे ट्रान्सफर होणार आहेत. लक्षात घ्या, सर्व अर्ज magel tyala solar pump योजनेमध्ये ट्रान्सफर होणार आहेत. म्हणजे तुम्हाला त्याच ऑप्शन ऑप्शनद्वारे पेमेंट करायला लागेल. तुम्हाला पहिले जे प्रोसेस होते त्या प्रोसेसनुसार, जी पहिली प्रोसेस होती ना मेड्याची, मेडा बेनिफिशरी ॲपमध्ये डाउनलोड करून ती त्याच प्रोसेसने तुम्हाला पूर्ण प्रोसेस करायला लागेल. तुम्हाला ह्या प्रोसेसचा वापर करता येणार नाही. आता ही प्रोसेस कोणासाठी आहे? ज्यांनी नवीन फॉर्म भरलं, ज्या शेतकऱ्यांनी आता नवीन फॉर्म भरले magel tyala solar pump योजनेमध्ये, त्या शेतकऱ्यांसाठी आता ही नवीन प्रोसेस आहे. त्यांना लगेच पेमेंट करायचं आहे. आणि खूप सारे शेतकरी काय करत आहेत, तर त्या ठिकाणी आमचा एक सहा महिने झाले, वर्ष झालं, फॉर्म अप्रुव्हल नाही झालं, इकडे पण डबल फॉर्म भरतो, असं कुणीही करू नका. तसं तसं केलं तर तुमचं पेमेंट शंभर टक्के अडकण्याचं चान्सेस खूप प्रमाणात चान्सेस आहेत की तुमचं पेमेंट त्या ठिकाणी अडकूनच राहणार आहे. कारण की इकडे तुमचं जर या ठिकाणी पण तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन आला मेड्यामार्फत आणि magel tyala solar pump तर तुम्हाला अगोदरच पेमेंट करायचं आहे, तर एक ठिकाणचं पेमेंट तुमचं शंभर टक्के अडकून राहणार. त्यामुळं शक्यतो पहिला फॉर्म भरला असेल या योजनेसाठी, कुसुम solar pump योजना असो, मेड्यामार्फत भरला असो, मेड्यामार्फत भरला असो किंवा आता दुसरा कोणता असेल सोलर पंपासाठी फॉर्म भरला असेल तर डबल तुम्ही magel tyala solar pump योजनेसाठी फॉर्म अजिबात भरायचा नाही. तोच तुमचा फॉर्म, ते सर्व फॉर्म या ठिकाणी या योजनेमध्ये ट्रान्सफर होणार आहेत. तर ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला मेसेज आला असेल, तुम्ही फॉर्म भरला नसेल तर नक्की पेमेंट करून घ्या, कारण पेमेंट केल्याशिवाय तुमचा फॉर्म पूर्णपणे सबमिट होणारच नाही, तो फॉर्म ड्राफ्टमध्येच पडून राहणार आहे. आणि जर तुम्ही पेम पहिला फॉर्म भरला असेल तर अजिबात पेमेंट करू नका. त्या ठिकाणचा तुम्हाला पेमेंटचा मेसेज येईल, त्यावेळेस तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तुम्हाला तो मेड्यामार्फत मेसेज येईल, मेड्यामार्फत मेसेज येईल, त्याच वेळेस तुम्हाला पेमेंट करायचं आहे. ह्या मेसेजचं पेमेंट तुम्हाला अजिबात करायचं नाही. सगळ्यांना नक्कीच लक्षात आला असेल, मेसेज आला तरी पेमेंट करू नका जर तुम्ही पहिला फॉर्म भरला असेल. आणि जर तुम्ही फॉर्म भरला नसेल आणि मेसेज आला असेल पेमेंटचा तर शंभर टक्के पेमेंट करून टाका, कारण की तुमची प्रोसेस पुढे होणारच नाही. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, कारण की खूप सारे आपले शेतकरी मित्र आहेत जे फॉर्म भरत आहेत पण त्यांना नक्की काय करायचं, पैसे भरायचे की नाही भरायचे हे या कन्फ्युजनमध्ये असतात. तर असे जर तुम्ही कन्फ्युजनमध्ये असाल तर नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आम्ही नक्कीच तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपले कॉन्टॅक्ट डिटेल्स सगळं डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहे, त्यातून आपण व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा किंवा डायरेक्टली आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. इंस्टाग्रामची इंस्टाग्राम लिंकवर क्लिक करून इंस्टाग्राम जॉईन व्हा, त्यातून आपल्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. काहीही प्रॉब्लेम असेल सौर पंप योजनेविषयी तर नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आपण नक्कीच तुम्हाला मदत करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करूयात. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.